हिंदी चित्रपटसृष्टीत मुख्य भूमिका न करताही काही अभिनेते अभिनेत्री कायम प्रेक्षकांना लक्षात राहतात. त्यापैकी आपल्या अभिनय गुणांवर प्रेक्षकांचं मन जिंकणारी अभिनेत्री Divya Dutta. दिव्या दत्तचा जन्म 25 सप्टेंबर 1977ला पंजाबमधील लुधियाना येथे झाला. लहान असताना वडिलांचं निधन झालं. आई नलिनी दत्ता एका सरकारी रुग्णालयात काम करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी. वडिलांच्या मृत्यूनंतर दिव्या आणि त्यांचा लहान भाऊ यांचं पालनपोषण आईनेच केलं. दिव्याने प्राथमिक शिक्षण सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंट स्कूलमध्ये पूर्ण करून केम्ब्रिज स्कूल लुधियाना येथून पदवी प्राप्त केली. दिव्याचं कुटुंबीय डॉक्टरी पेशांशी संबंधित होतं. मात्र तिला काही वेगळं करायचं होतं. लहानपणापासून अभिनयाची आवड होती. त्यामुळे महाविद्यालयीन शिक्षणानंतर मॉडेलिंग करायला तिने सुरुवात केली. पंजाबमध्ये बरेच कमर्शियल केल्यानंतर आत्मविश्वास आला आणि मग ती मुंबईला आली. 1994मध्ये आलेला चित्रपट इश्क में जीना इश्क में मरना या चित्रपटातून तिने पदार्पण केलेलं आहे. परंतु मुख्य अभिनेत्रीची भूमिका मिळाली 1995मधील वीरगती या चित्रपटामध्ये. त्यांच्यासोबत अभिनेता होता सलमान खान. पण हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर पूर्ण आपडला. त्यानंतर दिव्याने सहाय्यक अभिनेत्रीचीही कामे स्वीकारायला सुरुवात केली. सुरक्षा, अग्निसाक्ष, छोटे सरकार आणि राम और श्याम हे चित्रपट तिने केले. 1998मध्ये तिने खुशवंत सिंग यांच्या कादंबरीवर आधारित पामेला रुक्स यांच्या ट्रेन टू पाकिस्तान या चित्रपटामध्ये अभिनय साकारला होता. मात्र 1999मध्ये आलेल्या शहीद ए मोहब्बत या पंजाबी चित्रपटातील तिच्या झैनाब या भूमिकेने तिला खूप प्रसिद्धी मिळाली. 1947च्या भारताच्या फाळणीच्या पार्श्वभूमीवर तो चित्रपट तयार करण्यात आला होता. हा चित्रपट आश्चर्यकारकरित्या हिट ठरला आणि त्यात मुख्य अभिनेत्री म्हणून दिव्या दत्तला मान्यता मिळाली. 2000च्या दशकाच्या सुरुवातीला दिव्या दत्तने अनेक सहाय्यक भूमिका साकारल्या. परंतु 2004च्या यशराज फिल्मच्या Veer-Zaara या चित्रपटातील शब्बो या भूमिकेमुळे दिव्या सगळ्यांच्या परिचयाची झाली. तिच्या अभिनयाची जाणीव चित्रपटसृष्टीला झाली. या चित्रपटात तिच्यासोबत शाहरुख खान, प्रीती झिंटा, राणी मुखर्जी होते. पण या दिग्गजांसमोरही दिव्या आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या लक्षात राहिली. या भूमिकेसाठी तिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीसाठी अनेक नामांकनं देखील मिळाली. त्यानंतर तिने श्याम बेनेगल यांचा Samar, Shaheed, Sur the melody of life, Pran Jaye Par Shaan न जाये, जॉगर्स पार्क आणि देस होय परदेस या चित्रपटांमधून कारकीर्द बहरत गेली. राकेश ओमप्रकाश मेहरा यांच्या दिल्ली सिक्स या चित्रपटात जलेबी निम्न जातीच्या कचरा वेचणाऱ्या महिलेची भूमिका तिने साकारली होती. यासाठी तिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा आयफा पुरस्कार मिळाला होता.
यासह Netaji Subhashchandra Bose the forgotten hero, Ishq Da Waris, Umrao Jaan या चित्रपटांमधील तिच्या भूमिकांसाठी तिला सिनेरसिकांची प्रशंसा मिळतच राहिली. त्यानंतर Aaja Nachle, welcome to Sajjanpur, morning walk, Sukhmani, hope for life आणि हिरोईन या चित्रपटातील तिच्या भूमिकाही संस्मरणीय ठरल्या. चौथ्या इयत्तेत एका विद्यार्थ्याची हृदयस्पर्शी कथा सांगणाऱ्या स्टॅनली का डब्बा या चित्रपटातील एका प्रेमळ शिक्षिकेची दिव्याने साकारलेली भूमिका तिचं अभिनय कौशल्य अधोरेखित करणारी आहे. Bhaag Milkha Bhaag या चित्रपटात तिने महान धावपटू मिल्खा सिंग यांची बहीण इश्री कौरची भूमिका साकारलेली आहे. या काळातील Gippy, Lootera, Ragini, MMS, Manjunath, Badlapur, Chalk and Duster या चित्रपटांचाही आवर्जून उल्लेख करावा लागेल. 2017 हे वर्ष दिव्या दत्तच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरलं. तिला इरादामधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला होता. या सन्मानाने तिच्या कारकिर्दीला एक नवीन आयाम मिळाला, कारण ती केवळ सहाय्यक कलाकार म्हणून नव्हे तर चित्रपटांचा चेहरा म्हणून ओळखली जाऊ लागली. हा पुरस्कार तिच्या कारकिर्दीतील एक निर्णायक टप्पा होता. यामुळे तिला तिच्या भविष्यात अधिक प्रमुख आणि आव्हानात्मक भूमिका मिळण्यास मदत झाली. यानंतर तिला आंतरराष्ट्रीय चित्रपट मिळाला the last Lear. या चित्रपटात तिच्यासोबत अमिताभ बच्चन, प्रीती झिंटा, अर्जुन रामपाल होते. या चित्रपटातील नर्सच्या भूमिकेने समीक्षकांचं लक्ष वेधलं. या चित्रपटाचे पहिले स्क्रीनिंग टोरेंटो फिल्म फेस्टिवलला झालं होतं. त्यानंतर तिचे बाबू मोशाय बंदूकबाज, Blackmail, मंटो, हीर कोरमा, Dhaakad, ओटा, आख मिचोली, नास्तिक आणि Sharmajee Ki Beti हे चित्रपट प्रदर्शित झाले. नुकत्याच 14 फेब्रुवारी 2025ला आलेल्या Chhaava या चित्रपटात तिने महाराणी सोयराबाईची भूमिका प्रभावशाली साकारली. Divya Dutta हिंदी चित्रपटसृष्टीबरोबरच पंजाबी चित्रपटसृष्टीतही कार्यरत आहे. पंजाबमधील करिअर तिने शहीद ए मोहम्मद बुटासिंग या चित्रपटाने केलं होतं. भारत पाकिस्तान फाळणीनंतर आधारित या चित्रपटातील भूमिकेने तिला अनेक पंजाबी चित्रपटातून भूमिका मिळाल्या. या व्यतिरिक्त ट्राफिक या रिमेक मल्याळम चित्रपटात तिने भूमिका साकारलेली आहे. अभिनय कारकिर्दी व्यतिरिक्त Divya Dutta एक कुशल लेखिका आहे. तिचे the stars in my sky हे पुस्तक चित्रपटसृष्टीतील तिचे अनुभव आणि संवाद प्रतिबिंबित करतं. दिव्या तिच्या सामाजिक कार्यासाठी देखील ओळखली जाते. ती अनेक सामाजिक अन्यायांविरुद्ध आवाज उठवते. 2 दशकांहून अधिक कारकीर्द आणि आंतरराष्ट्रीय चित्रपटांसह 60हून अधिक चित्रपटात अभिनय साकारून एक प्रतिभाशाली, शक्तिशाली अभिनेत्री ही तिने ओळख मिळवलेली आहे.
वयाच्या 47व्या वर्षी अभिनेत्री अविवाहित आहे. तिने आतापर्यंत लग्न का केलं नाही, लग्नाबद्दल तिचं मत काय आहे, यावर ती एकदा व्यक्त झाली होती. ती म्हणते, जर चांगला जोडीदार मिळाला तर लग्न करणं योग्य आहे. जर योग्य जोडीदार मिळाला नाही तर तुम्ही आयुष्यात पुढे जाणं महत्त्वाचं आहे. एका वाईट लग्नबंधनात अडकण्यापेक्षा स्वतःवर लक्ष केंद्रित करणं कधीही चांगलं. कुठल्याही नात्यात स्वतःला कमी महत्त्व देण्यापेक्षा स्वतःवर प्रेम करणं महत्त्वाचं असतं. पुरुषांकडून मला अटेन्शन मिळतं, मी त्याचा आनंद घेते. तुम्ही एकमेकांशी मनानं जोडलेले असाल तर तुम्ही त्या नात्यात असलं पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत साथ देईल तर तुम्ही लग्न करा. पण असं जर तुम्हाला वाटत नसेल तर मात्र तुम्ही त्या नात्याचा विचार केलाच पाहिजे. माझ्या आयुष्यात माझ्याबरोबर माझे खूप चांगले मित्रमैत्रिणी आहेत. माझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना मी स्वतः सामोरे जाते. दिव्या असंही म्हणालेली, मला लग्न करायचं नाही, पण मला असा जोडीदार हवा आहे ज्याच्याबरोबर मी प्रवास करू शकेन. जर असा जोडीदार माझ्या आयुष्यात नसला तरीसुद्धा मी माझ्या आयुष्यात आनंदी आहेच. दिव्याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर स्लीपिंग पार्टनर, धडक, Bhaag Milkha Bhaag, Veer-Zaara, Sharmajee Ki Beti, Special 26, Masti Express या चित्रपटातील तिच्या भूमिकांचं मोठ्या प्रमाणात कौतुक झालेलं आहे. तिच्या अभिनयाबरोबर तिच्या आवाजासाठी देखील ती ओळखली जाते. आता आगामी काळात ती कोणत्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिव्याला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.